यानंतर आपल्या पुरंदर तालुक्याचं युवकांचं नेतृत्व
डॉक्टर खलाटे,
गणेश शेठ जगताप यांचा सत्कार बंटी पवार आणि अक्षय चव्हाण यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
अजून ह्यांचा राहिला, बिसेताईंचा आहे.
ऐका की हो, सोमेश्वरचे डायरेक्टर, सोमेश्वरचे डायरेक्टर, युवक अध्यक्ष.
डायरेक्टर. आम्ही झेंडेंचा तिथंच फिरवा.
त्यानंतर युवकचे अध्यक्ष आमचे धुरंधर नेतृत्व, लोकप्रिय नेतृत्व अमित भैया झेंडे यांचा सत्कार डॉक्टर खलाटे आणि विराज जमदार यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर सोमेश्वर कारखान्याचे डायरेक्टर जितूभाई निगडे यांचा सत्कार बाळा लकडे आणि महेश धायगुडे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे आपल्या नीरा गावचे अध्यक्ष म्हणून की त्यांच्या सासूबाईंनी सेवेसाठी 20-25 वर्ष या ठिकाणी बीजेपीच्या अध्यक्ष ना, उपाध्यक्ष, तालुका उपाध्यक्ष पटेल वहिनी याही या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचाही सत्कार या ठिकाणी सरपंच मॅडम यांनी करावा. त्याचप्रमाणे बीजेपीच्या काम करणाऱ्या ग्रामपंचायतच्या विद्यमान सदस्य राधा माने यांचाही सत्कार सरपंच मॅडमनी करावा. आमच्या युवाचे तालुका अध्यक्ष आणि पत्रकार स्वप्नील भैया कांबळे यांचाही सत्कार श्रीकांत निगडे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. तालुका अध्यक्ष खरं तर मी पहिल्यांदा नामोल्लेख करायला पाहिजे होता, पण आमच्या पिसुर्टी गावचे सरपंच आणि आत्ताचे विद्यमान चेअरमन दोन्ही पद अत्यंत गावची चांगल्या पद्धतीने सांभाळलेले आमचे अशोकराव मरकडे.
उमेश चव्हाण.
अहो, माझ्या गावचा
हो, या ना पुढे.
फुलं इकडं दाखवा ना. गुलाब फुलवा. व्यासपीठावरील मान्यवर, PDCCचे अध्यक्ष दिगंबर दुर्गाडे सर, त्याचबरोबर तालुका अध्यक्ष उत्तमबापू धुमाळ, कारखान्याचे डायरेक्टर संतोषजी निगडे,
अल्पसंख्याक सेलचे कार्याध्यक्ष.
अल्पसंख्याक सेलचे कार्याध्यक्ष
नाव काय त्यांचं? काय नाव? वसीमभाई बुरा.
वसीमभाई, त्याचबरोबर गणेशजी जगताप, दत्ता शेठ, हा व्यासपीठावरील सर्व मान्यवर. आता सगळ्यांची नावं घेत बसत नाही, सगळ्यांना बोलायचंय. तर विकासाचे अजित पर्व, घड्याळ तेच आणि वेळ नवी. महाराष्ट्राचे नेतृत्व करणारे आदरणीय अजितदादा, त्यांचे चिरंजीव जयदादा यांची आज गावभेट दौरा आहे, त्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. तर संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी मला बोलायची संधी दिलेली आहे. आपण संघटना संघटना म्हणतो आणि आपण आपले सत्कार करून घेतो, बरोबर आहे का नाही? तर ह्याच्यात कुणीच राग मांडला नाही पाहिजे की माझा सत्कार केला नाही किंवा माझं नाव घेतलं नाही, त्यांनाच तिथं बसवलं, असं न करता सगळ्यांनी एकजुटीने एकत्र होऊन दादांनी महायुतीचा जो उमेदवार दादा देतील, दादा ज्यांना मत द्यायला सांगतील त्या उमेदवाराला आपण बहुमताने विजयी करण्याचा प्रयत्न करू आणि संघटना वाढवू. जय हिंद, जय
इंदिरा गावामध्ये महायुतीचा गावभेट दौरा यासाठी आपल्याला या गाव भेटीदरम्यान माननीय जयदादा पवार हे येणार होते, परंतु काही कारणास्तव त्यांना उशीर होणार आहे, त्यामुळं खरं तर हा कार्यक्रम आपण सुरू केलेला आहे. पक्ष संघटना जे आत्ता सांगितलं भाईंनी, नक्कीच संघटना ही महत्त्वाची आहे आणि आपण अजितदादांचं काम का करायचं, जर हा आपण विषय आपण बारकाव्याने बघितला तर सध्या विकासाचं पर्व किंवा विकास म्हटलं तर अजितदादाच करू शकतात, कारण आमच्यासारखी सर्व कार्यकर्ते बघत असतो, दादांशिवाय महाराष्ट्रामध्ये दुसरा एकही नेता नाही की तो काम करणारा, म्हणजे सकाळी पहाटे उठल्यापासून संध्याकाळी रात्री झोपेपर्यंत सतत लोकांचं काम करत असतात. आणि आज आपण बघतोय महायुतीमध्ये नरेंद्र मोदी असतील, त्यांच्या नेतृत्वाखाली आत्ता सध्या देशामध्ये लोकसभेची निवडणूक होत आहे आणि त्या अनुषंगानं खरं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा या लोकसभेच्या उमेदवाराबद्दल जे आपला बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जे उमेदवार दादांच्या नेतृत्वाखाली आपल्याला देतील त्या उमेदवाराचं आपल्याला काम करायचं आहे आणि त्याबरोबर आपल्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे, त्याचबरोबर
नाही, एकनाथ शिंदे.
थोडासा असेल किंवा भाजप असेल आणि राष्ट्रवादी, आपण सर्वांनी एक दिलाने काम करायचं आहे. आपलं सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो आणि
कारण दादांचा कार्यक्रम टायमिंगला चालू होतो आणि जयदादा पण त्यातलेच आहेत. जयदादा पण अतिशय होते, परंतु त्यांची तब्येत अचानक बिघडल्यामुळे थोडंसं त्यांना उशीर झाला. आणि ते अजून पण म्हणतात की मी येतो येतो. मी त्यांना आता म्हणलं तुम्ही इथनं पुढं या, आपण एका दिवशी परत गावात एक चांगला दौरा म्हणजे रॅली बिली काहीतरी नियोजन करू. तर दादांच्या भूमिकेला निराशिव तक्रारने पहिल्यापासून साथ दिलेली. दादांच्या पहिला शपथविधी झाला तेव्हा सुद्धा आम्ही होतो पहिल्यांदा. दादांचा दुसरा शपथविधी झाला तेव्हा सुद्धा आम्ही होतो. याचं कारण असं, दादांनी या गावावर खूप प्रेम केले. या गावाच्या विकासात जडणघडणीत फक्त आणि फक्त अजितदादा पवार यांचंच योगदान आहे. ते काळ्या दगडावर पांढरे रेषे. हा गाव इथं बाजारपेठ आहे, गावठाण आपलं शिवतक्रारवाडी आहे आणि या 4-5 आजूबाजूच्या गावाच्या लोकांची बाजारपेठ म्हणून हे गाव आपलं एक तयार झालेलं आहे. या गावाला रेल्वे स्टेशन आहे, बस स्टँड आहे, कंपनी आहे आणि या गावात बाहेर.
या कार्यक्रमासाठी खरं तर अशा प्रकारचे मनोमिलनाचे कार्यक्रम हे
म्हणजे
शांत शांत.
आता ही महायुतीमध्ये 3 पक्षांचं 4 पक्षांचं आपलं इथं सहयोग झालेला आहे आणि याच्यात मनोमिलन होण्यासाठी म्हणून अशा बैठका होणं गरजेची गोष्ट आहे. आपल्याला देशातील विचार करायचा झाला तर देशाचं इन्फ्रास्ट्रक्चर सगळं बदलावलंय. 70 वर्षाचा भारत आणि आत्ताचा भारत याच्यात आपल्याला बदल जाणवतोय. चीनपर्यंत आपण 6 पदरी रस्ते नेलेले, चीनच्या बॉर्डरपर्यंत, पाकिस्तानच्या बॉर्डरपर्यंत 6 पदरी रस्ते, कुठेही बंकर उभे करू शकतो आणि हल्ला करू शकतो, अशा प्रकारची संरक्षणाची ग्वाही आपल्याला पंतप्रधानांनी दिलेली आहे. त्याचप्रमाणे आपले नितीन गडकरींनी सुद्धा देशाचं पूर्ण देशात 6 पदरी 8 पदरीचं जाळं पसरवलंय. आपला साधा निरेचा विचार केला तर 1972 साली निरेला ब्रॉडगेज रेल्वे झाली. 72 पासून त्या रेल्वेवर काही खर्च केला नाही मागच्या सरकारांनी. भाजप सरकार आलं की डबल ट्रॅक केला आणि पुन्हा लोकल चालू होते.